दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. मी अश्विनी. आज आपल्या घरी एक गोंडस वासरू जन्माला आलंय. सकाळी साडेपाच ते साडेसहा दरम्यान हे वासरू जन्माला आलंय. मी तुम्हाला मागे ओळख करून दिल्याप्रमाणे आपली सगळ्यात मोठी गाय, माझी लाडकी गयू, तिने या वासराला आज जन्म दिलाय. आपली गयू दोन तीन दिवसांपासून आम्ही तिच्यावर लक्ष ठेवून होतो. परवाची रात्र तर आम्ही रात्रभर जागी राहिलो, ही रात्री तर जन्माला येणार नाही ना यामुळे म्हणून. पण आज सकाळी जन्म झाला. बाळ जन्माला यायच्या आधी तिच्या डोळ्यातली काळजी, भीती, त्रास आम्ही अगदी जवळून पाहिला. वासरू झाल्यानंतरचा तिचा आनंद अगदी ओसंडत वाहताना दिसत होता. नंतर आम्ही तिला बाजरी शिजवून त्यात गूळ टाकून खायला दिला. आपल्या मोठ्या गाईनेच याआधी आपल्याला यशोदा आणि देवकी दिली आणि आज हा गोपाल. नाव काय ठेवायचं हा प्रश्नच डोळ्यासमोर आला नाही. जन्माला आल्यावरच गोपाल नाव ठेवू असं लगेचच माझ्या मुखी आलं. मग आम्ही आपल्या वासराचं नाव गोपाल असं ठेवलं. तुम्हाला ते कसं वाटलंय कमेंटमध्ये नक्की सांगा. वासरू जन्माला येणार म्हणून आमचं सर्व कुटुंबच आनंदात होतं. आता पुन्हा तिच्यासाठी वेगळं खाणं, सकाळी लवकर उठून वासराला दूध पाजायला सोडायची मज्जा, दोन तीन दिवस खायला मिळणार खरवस. घरात एक छोटं बाळ जन्माला आल्यावरचा आनंद असतो ना, तसाच आमच्या घरी वासरू झाल्यावर होतो. मग ते वासरू अंगणातून सगळीकडे पळणार, उड्या मारणार आणि परत आईकडे जाणार. ही सर्व आता पुन्हा घडणार म्हणून आम्ही सगळेच खूप आनंदात होतो. नवीन बाळ जन्माला आलं म्हणून यशू देवकीला थोडीच ती प्रेम नाही करणार. आई ते आई असते ना, तिचं बाळ कितीही मोठं झालं तरी लेकरू ते लेकरू तिच्यासाठी. त्यामुळे तिच्या दोन्ही वासरांनाही ती तेवढंच प्रेम करताना आज दिसते. आई ती आई असते. वासराचा जन्म झाल्यावर पोटातलीच घाण वासराला लागलेली असते. गाय ती घाण चाटून पुन्हा आपल्या पोटात घेते व वासराला स्वच्छ करते. म्हणजे जगाच्या पाठीवर आई नावाची अशी स्वच्छता करणारी आहे. तिला कधीच आपल्या पोटातल्या लेकराची किळस वाटली नाही किंवा वाटतही नाही आणि कदाचित कोणत्याही कारणाने वाटत असं तिने तिचं स्वतःच होऊ दिलं नाही. सुप्रसिद्ध कवी श्रीमान अनंत राऊत एका काव्यात म्हणतात, हंबरून वासर आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रह दिसती माझी माय. हंबरून वासर आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रह दिसती माझी माय.
अशा ह्या प्राणी जगातल्या आईची दखल साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी घेतली. सुमारे आठशे वर्षापूर्वी जो जगातला पहिला मराठी भाषेतील आद्य ग्रंथ लीळाचरित्र ग्रंथ लेखन केला आहे, त्या लीळाचरित्रात याचं दे आईची दखल घेतल्याचे निदर्शनास येत आहे. त्यात स्वामींनी मानवी मातेवरच एक सूत्र सांगितलं आहे, ते असं: बाई तुम्ही मायेकी, मा मायेचा ठाई आणि येथ काळही सामायेकी. प्रसंग असा की मायाबाई नावाची एक स्त्री वेरूळला स्वामींच्या भेटीस आली. ती म्हणाली, माझा नवरा वारला, एक मुलगी विधवा, दुसरीला नवऱ्याने सोडलं, तिला घुरं येतं, पैसा नाही. लोकांच्या नजरेतून मुलींना कसं वाचवू? मी द्वारकेला जाते, एक मुलगी पाठीशी एक पोटीशी बांधून समुद्रात उडी टाकते. त्याचवेळी प्रभूंच्या श्रीमुखातून तो अमृत रस पाझरला. तेव्हाच वरील सूत्र श्रीमुखातून अवतरलं आहे. आत्महत्येपासून परावृत्त करणारं हे सूत्र जीवन सुखमय करतं हे वचन. अशांत जीवनाला शांत, त्रस्त झाला त्याला स्वस्थ करतं, दिलासा देतं हे वचन. त्यावर प्रभूजी म्हणतात, बाई तू फक्त बाई नाहीस, तुझ्यात माय आहे. माय मरत नसते व ती मुलींना मारतही नसते. आईचं हृदय दुःखात सामावून घेणारी विस्तीर्ण जागा आहे. जशा आपल्या गावातून शहरातून सर्व नद्या गटारा ह्या आपल्यात असलेल्या सड सडलेल्या ना घाणीसह सागरात येतात, तो सागरही त्या सर्व पाण्यास त्यातले घाणीसह सामावून घेतो. अगदी तसंच आई तू ग. माई तू मायेचा सागर आहेस. तो सागर विचलित होत नसतो. म्हणून जगाच्या पाठीवर माय आणि ईश्वर या दोनच शक्ती अशा आहेत ज्या आपल्या लेकरांच्या सर्व चुका, सर्व प्रकारचे घाणेरडे उद्योग सामावून घेतात. म्हणूनच आईत वात्सल्य व देव भक्तवत्सल्य आहे. या सूत्रात स्वामींनी आई महोत्सव साजरा केला असं म्हटलं तर वाद वावगं होणार नाही. वेदात ऋषी परमेश्वरांची प्रार्थना करताना म्हणतात, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देवं देवं. या श्लोकात देखील ऋषी परमेश्वराला अगोदर आई म्हणतात, शेवटी देवाचा उल्लेख करतात. वेदांनी देवाचं देवत्व मान्य करूनही आईबद्दल आपलं मत व्यक्त करत असता न मातु परदैवतम असं म्हटलं आहे. स्वामी आईची उंची सांगताना एका सूत्रात म्हणतात, मातेचे स्नेह ते नैसर्गिक. येथे आईच्या स्नेहाचं वर्णन करताना तिला स्नेहाचा नैसर्गिक झरा म्हटलं आहे. खरं तर हे सूत्र आईवरच एका ओळीचं मंगलस्तोत्रच आहे. स्वामी लौकिक अर्थाने मातृभक्त होते. ते जेव्हा शपथ घेतात तेव्हा आईचीच शपथ घेतात. शपथ ही अढळ प्रतिज्ञा असते. ती शपथ अशी, मालूबाईंची आण असं ते म्हणत. मालू म्हणजे मालन देवी हे त्यांच्या आईचं नाव होतं. आई जन्म देणारीच असते असं नाही. स्वामींनी बोनेबाईला आई म्हटलं आहे. एवढंच नाही, यशोदासारख्याच पुतनेलाही त्यांनी आईची दर्जा दिली आहे. खरं तर तिनं कृष्णाला विष पाजलं, पण स्तनातून पाजलं म्हणून ती आई म्हटलं. जसं जे सुख यशोदा ते सुख पुतना.
संत ज्ञानेश्वरांनाही सर्व वारकरी माऊली म्हणतात. वात्सल्य असेल तर पुरुषालाही माता म्हणता येतं. त्यांनी ज्ञान पाजून बुद्धीचं पोषण केलं म्हणून माऊली. आईची हेळसांड ज्या घरात होत असते त्या घराला आई जिवंत असताना कळत नाही व गेल्यावर मिळत नाही, एवढं तरी कळायला हवं. ती देवाची प्रतिनिधी आहे. तिला रामानं स्वर्गापेक्षा श्रेष्ठ म्हटलं आहे. अपि स्वर्णमयी लंका लक्ष्मणा मेन रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयासी गरीयसी. तिच्या दुधाचे उपकार विसरण्यासारखे नाहीत. या सावलीला उन्हात ठेवणारं नादान मूल दुर्दैवानं जन्माला येतं. आपण ज्या माया पोटात होतो त्या पोटाला आग लावतात. आई मनात जळते, दुःखी होते, कदाचित भीकही मागते, पण मुलाला शाप देत नाही, कारण ती माय असते. माय बाईला आत्महत्येचा निर्णय बदलला, ती शांत झाली. यासाठी आई कळायला आपल्याला देखील ते गुण असावे लागतात. अन्यथा जन्म देणारी आईचा गळा आवळून मारणारी देखील अवलाद या जगात कमी नाही. मात्र एक लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर आई नावाची ही एक जागा देवाने फक्त निमित्त म्हणून निर्माण केलेली आहे. या जीवाची खरी आई ही स्वतः परमेश्वरच आहे. त्याला कारण जीवाचे भलं व्हावं हे परमेश्वर सोडून कुणालाच कळलं नाही, कळणार नाही. आपल्याला आई जरी आज जन्म देत आहे, मात्र या सृष्टीत जीव म्हणून जन्माला घालणारी खरी आई ही परमेश्वर ही जीवाची खरी आई. तिची ओळख होण्यासाठी आपल्याला त्याचं ज्ञान अवगत करण्यासाठी प्रयत्न केलाच पाहिजे. तर अशी ही आपली आई. तर ही लीळा चक्रधर स्वामींची तुम्हाला कशी वाटली आणि आपला छोटासा वासरू गोपाल तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि तुम्हा सर्वांचं असंच प्रेम माझ्यावर कायम असू द्या. तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम.